नमस्कार मित्रांनो, Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर मी प्रशांत कराडे आपले सहर्ष स्वागत करतोय.
या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत Google Marathi input tool, म्हणजेच संगणकात सहज व सुलभ रीतीने मराठी टायपिंग करणे. सहज व सुलभ मराठीमध्ये टायपिंग करण्यासाठी तुम्हाला तुमच्या संगणकामध्ये Google input tool हे डाउनलोड करून घ्यावं लागेल. Input टूल डाउनलोड करण्यासाठी वेब ब्राउझर ओपन करा. वेब ब्राउझरच्या सर्च बॉक्समध्ये Google Marathi Input असं टाईप करून सर्च करा. Google Marathi Input असं लिहून सर्च केल्यानंतर जवळपास पाच लाख पन्नास हजार रिझल्ट्स तुमच्या स्क्रीनवर झळकलेले आहेत. त्यापैकी पहिल्या लिंकला क्लिक करा. एक नवीन वेब पेज ओपन झालेला आहे. या पेजच्या उजव्या बाजूला इथं भाषांची यादी दिसत आहे. या यादीमध्ये मराठीला क्लिक करा. त्यानंतर हे ॲग्रीमेंट फॉर्म आहे, याला क्लिक करा आणि त्यानंतर डाउनलोड या बटनावरती क्लिक करा. एक सेटअप डाउनलोड होताना दिसत आहे. त्या सेटअपला डबल क्लिक करून ओपन करा. डायलॉग बॉक्स ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये रन या बटनावरती क्लिक करा. इन्स्टॉलेशन प्रोसेस तुमची सुरू झालेली आहे. थोडा वेळ तुम्हाला वाट पाहावी लागेल इन्स्टॉलेशन पूर्ण होईपर्यंत. इन्स्टॉलेशन पूर्ण झाले आहे, त्यानंतर क्लोज बटनावर क्लिक करा. इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यानंतर तुमच्या संगणकाच्या उजव्या खालच्या कोपऱ्यामध्ये बघा, इंग्रजी भाषा सक्रिय आहे. भाषा बदलण्यासाठी त्यावरती क्लिक करा. इंग्लिश, मराठी, मराठीवर आपण क्लिक केलं, मराठी भाषा सक्रिय झालेली आहे. पुन्हा आपण तिथं क्लिक केलं, पुन्हा जी भाषा तुम्हाला निवडायची आहे त्या भाषेवरती क्लिक करा. मराठी सक्रिय आहे. आता इंग्लिश भाषा सक्रिय झालेली आहे. भाषा Input मेथड बदलण्यासाठी तुम्ही शॉर्टकट कीज अल्ट आणि शिफ्ट या दोन्ही बटना एकाच वेळेस दाबून दाबून भाषा बदलू शकता. इंग्लिश, मराठी, मराठी, इंग्लिश या पद्धतीनं. आता तुम्हाला ज्या ॲप्लिकेशनमध्ये, ज्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला मराठी टायपिंग करायचं आहे ते ओपन करा. मी एम एस वर्ड हे ॲप्लिकेशन ओपन केलं आहे. मला शिक्षण मित्र हे लिहायचं आहे. शिक्षण मित्र. मराठी इनपुटमध्ये टायपिंग ही उच्चाराप्रमाणे करायची असते. मित्र हे मला लिहायचं आहे तर M I T R A असं टाईप करावं लागेल आणि त्यानंतर एंटर. भारत माझा देश आहे हे वाक्य लिहायचं आहे. भारत माझा देश आहे फोनेटिक पद्धतीनं लिहा आणि शब्द लिहून झाल्यानंतर एंटर ही बटन दाबा किंवा शब्दानंतर तुम्हाला स्पेस हवा असेल तर स्पेस बार ही बटन स्ट्राईक करा. Maharashtra. Google input tool तुम्हाला काही शब्द सुचवतो सुद्धा. तुम्हाला जर ते शब्द हवे असतील तर तुम्ही ते क्लिक करू शकता. विज्ञान. विज्ञान हे शब्द लिहित असताना V I D N Y A A N. Download हा शब्द लिहित असताना त्याचं स्पेलिंग न लिहिता त्याचं फोनेटिक्स स्पेलिंग म्हणजे उच्चाराप्रमाणे त्याचं स्पेलिंग लिहा, म्हणजे ते व्यवस्थित लिहिल्या जाईल. काही जोडाक्षरयुक्त शब्द लिहित असताना अडचणी येत असतील तर शो कॅरेक्टर पिकर इथं क्लिक करा. या पद्धतीचं एक डायलॉग बॉक्स ओपन झालेलं दिसेल. यामधून तुम्हाला जो अक्षर किंवा चिन्ह लिखाणासाठी हवा आहे तो सिलेक्ट करा आणि शब्द पूर्ण करा. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं लिखाण सहज सोप्या पद्धतीनं मराठीमध्ये करू शकता. Google Input च्या सहाय्याने केलेलं टायपिंग हे साधारणतः मंगल फॉन्टमध्ये टाईप होत असतं. आपण मंगल Font बदलून त्याऐवजी दुसरा Font घेऊ शकतोय. ज्या मजकुराचं Font बदलायचं आहे त्या मजकुराला आपण सिलेक्ट केलेलं आहे. कोकिला, अपराजिता यासारखे देवनागरी फॉर्म Font आपण घेऊन मजकुराचे Font बदलू शकतो. त्याचप्रमाणे उत्साह, मंगल असे चार Font घेऊन आपण आपल्या मजकुराचे Font बदलू शकतो. कोकिला या हा खालील मंगल Font आहे आणि हा वरचा कोकिला Font आहे. मंगल फॉन्टपेक्षा कोकिला Font हा सुरेख वाटतोय, त्यामुळे मंगल Font ऐवजी जर कोकिला फॉन्टचा जर आपण वापर केला तर मजकूर हा अधिक सुरेख दिसेल.
Tech Marathi हे कॉम्प्युटर, स्मार्टफोन, सॉफ्टवेअर, इंटरनेट इत्यादींचा दैनंदिन जीवनात कसा प्रभावी वापर करावा याची मराठी भाषेतून माहिती देणारे यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवीन माहितीचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या चॅनलविषयी आपल्या मित्रांना सांगा. धन्यवाद.